नमस्कार. लोकशाहीचे चार प्रमुख आधारस्तंभ असतात ज्यांच्या खांद्यावरती लोकशाहीचं अस्तित्व पूर्णपणे अवलंबून असतं. शासन म्हणजे सरकार, कायदेमंडळ, प्रशासन म्हणजे सरकारचे सगळे निर्णय राबवणारी व्यवस्था, न्यायपालिका आणि चौथं म्हणजे प्रसारमाध्यमं. आता आपल्याकडे आजच्या घडीला लोकशाहीच्या या चारही स्तंभांची काय दुर्दशा झालेली आहे ती आपण सगळेच पाहतोय, आपण सगळेच जण साक्षीदार आहोत. पहिला शासन किंवा सरकार हा स्तंभ बाजूला ठेवू. दुसरा प्रशासन, यामध्ये सर्व प्रकारचं प्रशासन आणि त्यात अगदी E D, C B I, आयकर विभागापासून तर निवडणूक आयोग वगैरे हे सगळ्याच यंत्रणा आल्या. तर या स्तंभाची अवस्था आपण सध्याची पाहतोय सगळेजण. सरकारनं या लोकांना, प्रशासनाला थोडी मान झुकवायला सांगितली तर हे सगळे सरकारच्या चरणांशी अक्षरशः साक्षात लोटांगण घालताना दिसतात. अजित पवारांनी परवा पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताच त्यांची जवळपास एक हजार कोटी रुपयांहून अधिक मूल्याची जप्त केलेली प्रॉपर्टी ईडी आणि इन्कम टॅक्स विभागानं कशी ताबडतोब मुक्त केली आणि त्यांच्याकडे पुन्हा सोपवली ते आपण सगळ्यांनी पाहिलं. अशाच प्रकारे मग जे जे भ्रष्ट नेते भारतीय जनता पार्टीच्या वळचणीला गेले त्यांची कशी सगळ्या आरोपांमधून पूर्वीच्या E D, C B I वगैरे सगळ्यांनीच इन्कम टॅक्स वगैरेंनी मुक्तता केली, त्याची खूप सारी प्रकरणं आपण मागच्या काही दोन तीन वर्षांमध्ये आपण पाहिली. थोडक्यात हा प्रशासन नावाचा लोकशाहीचा दुसरा खांब किंवा दुसरा स्तंभ कसा सडलाय, कसा किडलाय ते सुद्धा आपल्यासमोर आहे. तिसऱ्या खांबाच्या आधी चौथ्या खांबाविषयी आधी बोलू. प्रसारमाध्यमं, पत्रकारिता या खांबाविषयी काही बरं बोलावं अशी स्थिती थोडी तरी शिल्लक आहे काय सध्या, तुम्हीच सांगा. विशेषतः सगळ्या टी व्ही वृत्तवाहिन्या, न्यूज चॅनल्स आणि बहुतांश वर्तमानपत्र गोदी मीडिया झालेला सुद्धा आता बराच काळ लोटला, म्हणजे सात आठ वर्ष होऊन गेली. सरकारच्या प्रत्येक गोष्टीचं डोळे झाकून समर्थन करणं आणि सरकारच्या सर्व प्रकारच्या चुकांकडे पूर्णपणे डोळे झाक करणं म्हणजेच पत्रकारिता, अशा प्रकारची नवीन व्याख्या, नवीन संकल्पना पत्रकारितेची आता आपल्याकडे तयार झालेली आहे. सरकारचा प्रसिद्धी विभाग आणि टी व्ही वृत्तवाहिन्या आणि बहुतांश वर्तमानपत्र यांच्यामध्ये आता काडीचाही फरक आपल्याला दिसत नाही. या देशातील सुजान आणि खरं जाणून घेण्याची इच्छा असणाऱ्या नागरिकांना आता यूट्यूब चॅनल्स आणि वेब पोर्टल्स वगैरे या सगळ्या गोष्टींवरती अवलंबून राहावं लागतं. थोडक्यात सांगायचं तर सांगायचं तर लोकशाहीचा हा चौथा खांब प्रसारमाध्यमंसुद्धा पूर्णपणे भुसभुशीत आणि लोकशाहीसाठी पूर्णपणे निरुपयोगी ठरलेला आहे. मग उरला तिसरा खांब, न्यायपालिका.
या देशातील संविधान आणि लोकशाही हा तिसरा स्तंभ नक्कीच वाचवेल न्यायपालिका, अशी बहुतांश जनतेला मागील काही काळापर्यंत तरी अपेक्षा होती, विश्वास होता. परंतु महाराष्ट्रातील आपल्या सत्ता संघर्षाबाबत निकाल देण्याचं, न्याय करण्याचं टाळून या तिसऱ्या स्तंभाने देखील लोकशाही प्रेमी नागरिकांची पूर्णपणे निराशा केली. त्याशिवाय अन्यही काही निवाडे करताना निकाल तर लागला, परंतु त्यातून न्याय झाल्याचं अजिबातच दिसलं नाही, अशा प्रकारची जनभावना तयार झाली. मग ते अदानींचं प्रकरण असेल, हिंडेनबर्ग किंवा आत्ताचंही सेबीचं असेल, त्या पुरीबाई वगैरे, इलेक्ट्रॉल बॉन्डच्या सम संबंधातलं प्रकरण असेल, आणखीही अशा प्रकारची अनेक प्रकरणं. अलाहाबाद न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी नुकतीच विश्व हिंदू परिषदेच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावून तिथे जी काही वक्तव्य केली ती सध्या चर्चेत आहेत गेले दोन दिवस. हा देश संविधान आणि घटनेच्या आधारे नव्हे तर बहुसंख्याकांच्या मतांनुसार चालेल तोच कायदा, अशा प्रकारचं त्यांचं ते वक्तव्य आहे. म्हणजे आता या न्यायपालिकेची किती अधोगती झालेली आहे त्या पहा. आणखीही काही न्यायमूर्तींची काही वादग्रस्त वक्तव्य वेगवेगळ्या विषयांबाबतची आपण मागच्या काही काळामध्ये पाहिलेली आहेत. थोडक्यात प्रशासन, न्यायपालिका आणि प्रसारमाध्यमं असे आपल्या लोकशाहीचे तीनही प्रमुख आधारस्तंभ पूर्णपणे किडलेत, पूर्णपणे सडलेत आणि खिळखिळीत झालेले आहेत. लोकशाही त्यांच्या जीवावरती वाचणं, जगणं आता केवळ अशक्यप्राय आहे. चमत्कारच ठरेल तो वाचली तर. आणि अस्वस्थ करणारी बाब म्हणजे भारतीय जनता पार्टीने धर्माची जी अफूची गोळी खिलवलेली आहे आपल्या इथल्या बहुसंख्य जनतेला, त्या सगळ्या त्या गोळीमुळे या सगळ्याची जाणीवच नाही लोकांना. आपल्या देशाची अवस्था काय झाली आहे त्यापेक्षा तिकडे बांगलादेशामध्ये काय चाललंय ते आपल्या लोकांना अधिक महत्त्वाचं वाटतं. आपल्या देशातील अल्पसंख्याक समाजाला रोज वेगवेगळी कारणं शोधून आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करणार हे लोक, आपले लोक, त्यांना दुय्यम आणि तुच्छतेची अवमानास्पद अशा प्रकारची वागणूक देण्याचा प्रयत्न करणार आणि त्या बांगलादेशातील अल्पसंख्याक समाजाविषयी मात्र आपल्या लोकांना आपुलकी वाटणार. त्यांच्यासाठी हे लोक इथे म्हणजे भारतात आपल्या देशामध्ये मोर्चे काढणार, निदर्शनं करणार वगैरे, असा सगळा डबल ढोलकीपणा. बांगलादेशातील अल्पसंख्य हिंदूंवरती होणारे अत्याचार पूर्णपणे निषेधार्हच आहेत, परंतु तसंच रोज इथल्या आपल्या देशातील अल्पसंख्याकांना तुच्छतेची वागणूक देणं सुद्धा निषेधार्हच आहे. शेकडो उदाहरणं आहेत याबाबतची स सध्या काळातली माझ्याकडे, परंतु ब हे एक अगदी ताजं उदाहरण पहा. मी ठाण्यात राहतो, यापूर्वी अनेकदा सांगितलेलं आहे, आणि ठाण्यातीलच एका ब्राह्मण महिलेने परवा फेसबुकवरती ही टाकलेली पोस्ट पहा. आडनावांवरून त्यांची जात सहज लक्षात येते. मी जातीनं ब्राह्मण नसून सुद्धा माझ्यावरती संस्कार असल्यानं त्या महिलेला टॉर्चर होऊ नये म्हणून मी नाव आणि चेहरा झाकलेला आहे. पहा, वाचा ही पोस्ट. आज गोखले रोडवरील गोखले उपहारगृह येथे गेलो. हे अतिशय प्रसिद्ध आणि ब्राह्मणांचं आवडतं ठिकाण ठाण्यातल्या, परंतु तिथे जाळीदार टोपीवाला वेटर पाहून आश्चर्यचकित झालो. आजच्या या जमान्यामध्ये कोणी सनातनी वेटर यांना मिळत नाही का? यापुढे गोखल्यांकडे नाश्त्यासाठी जाणार नाही हे निश्चित केलेलं आहे. अशा प्रकारे बहिष्कृत केल्याशिवाय यांना गांभीर्य कळणार नाही. सर्वांनी विचार करावा. आता यामध्ये हे जाळीदार टोपीवाला वेटर कोणत्या धर्मियांना उद्देशून आहे बरं, आणि कोणत्या भावनेतून ते वाक्य आलंय सांगा? आदराच्या भावनेतून तर नक्कीच नाही. आणखीन आता ते काय ओम शुद्धता मानकपत्र वगैरे ते उपद्व्याप सुरू झालेत, ठाण्यातही मोठ्या प्रमाणात सुरू झालेत. मुस्लिमांकडून कोणत्याही प्रकारचे अन्नपदार्थ घेऊ नका, ते त्यामध्ये थुंकतात, त्यांच्या हॉटेलांमध्ये नाश्त्यासाठी जेवणासाठी जाऊ नका वगैरे वगैरे आवाहन सुरू आहेत व्हॉट्सअपवर मोठ्या प्रमाणात. सगळ्याचे स्क्रीनशॉट आहेत माझ्याकडे, आता ते किती दाखवत बसू. हे तुम्ही इथल्या अल्पसंख्याकांना चांगली वा वागणूक देताय का बहुसंख्याक लोक? थोडा तरी विचार करा. नरेंद्र मोदींनी परवा संसदेच्या चित्रपटगृहामध्ये तो कुठला साबरमती रिपोर्ट्स की काय अशाच नावाचा नवीन चित्रपट आलाय म्हणे, तो सगळे भाजप भारतीय जनता पार्टीचे आणि सहयोगी पक्षांचे खासदार आणि मंत्र्यांसोबत त्यांनी पाहिला. हे असे काश्मीर फाईल्स, साबरमती रिपोर्ट्स वगैरे सारखे प्रोपोगंडा चित्रपट बघायला चोवीस तास कामात असणाऱ्या नरेंद्र मोदींना कसा काय वेळ मिळतो तो एक प्रश्नच आहे मोठा, आश्चर्यच आहे मला वाटतं त्याचं. तर त्यांचे ते चित्रपट पाहतानाचा तो फोटो काही अंधभक्त मंडळी फेसबुक ट्विटरवरती वगैरे फॉरवर्ड करताना दिसली. मी कमेंट्स करून त्यांना विचारलं की बाबांनो, असाच त्या काश्मीर फाईल्स चित्रपटाचं सुद्धा नरेंद्र मोदींनी प्रमोशन केलं, तो जेव्हा चित्रपट आला होता तेव्हा तुम्ही सगळ्यांनी त्यामुळे तो चित्रपट पाहिला. जय श्रीरामच्या अगदी घसा फाड फाडून घोषणा दिल्या मोठमोठ्या गगनभेदी. त्या पल्लवी जोशी आणि तिचा नवरा तो विवेक अग्निहोत्री निर्माता, त्याने तीनशे कोटी रुपये कमवले त्या चित्रपटातून, सगळं झालं. पण पुढे त्या काश्मीरी पंडितांचं काय झालं? काँग्रेसच्या काळामध्ये दहशतवादाच्या भीतीमुळे त्या काश्मीरी पंडितांना काश्मीर सोडून पळावं लागलं म्हणून काँग्रेसला शिव्या घालत असताना तुम्ही लोक सगळे कायम. मग आता मोदींच्या गेल्या दहा वर्षांच्या काळात त्या पंडितांचं पुन्हा तिकडे काश्मीरमध्ये पुनर्वसन का होत नाहीये, का केलं जात नाहीये? हजारो जाऊ द्या, शेकडो जाऊ द्या, पण दहा वर्षामध्ये किमान दहा पंडितांचं पुनर्वसन तरी व्हायला हवं होतं की नाही मोदींकडून? परंतु नाही, एकही नाही, उदाहरणासाठी सुद्धा नाही. आणि एकाही अंधभक्ताला त्याबाबत मोदींना काही जाब विचारावा असं वाटत नाही. फक्त काश्मीरी फाईल्स बघूनच खुश होणारे लोक हे सगळे, ते पंडित गेले चुलीत.
आता आलेला तो साबरमती रिपोर्ट्स काही मी पाहिलेला नाही. हे अशा प्रकारचे प्रोपोगंडा चित्रपट पाहायला फार जीवावरती येतं. ते काश्मीर फाईल्स वगैरे सुद्धा मी पाहिलं नव्हते. प्रचंड बोर होतं मला. त्यात अर्थातच त्या गुजरात दंगलीमध्ये मोदींचा फारसा किंवा काहीच दोष नव्हता असंच काहीतरी असणार याची पूर्ण खात्री आहे. त्याशिवाय ते गोध्रा हत्याकांड मुस्लिमांनीच शंभर टक्के घडवलं अशा प्रकारचं त्यामध्ये सगळी ती सादरीकरण असणार. परंतु त्या प्रकरणातलं सत्य नेमकं काय आहे, गुजरात दंगलीमध्ये मुस्लिमांचं मोठ्या प्रमाणामध्ये शिरकाण झालं, त्याला नरेंद्र मोदीच कसे जबाबदार आहेत त्याबाबतची साक्ष तिथल्या चौकशी आयोगासमोर त्या दंगलीनंतर काही वर्षांनी ज्यांनी नोंदवली ते गुजरात केडरचे डॅशिंग I P S अधिकारी sanjiv bhatt मात्र तेव्हापासून कशा प्रकारच्या यातना आणि कारावास भोगतायत ते आपण सगळेच जण पाहतोय. दंगली संदर्भामध्ये त्यांनी नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये साक्ष देताच त्यांच्यावरती वेगवेगळे खोटे नाटे गुन्हे दाखल झाले. त्यापैकी एकातून परवाच गुजरातमधील पोरबंदर न्यायालयानं त्यांची निर्दोष मुक्तता केली. गुजरातच्या एका न्यायालयानं नरेंद्र मोदींशी पंगा घेणाऱ्या एका माजी I P S अधिकाऱ्याला न्याय देणं हे खरं तर प्रचंड आश्चर्यकारक आणि तितकंच सुखद असा धक्काच आहे तो. मुकेश पंड्या असं त्या माननीय न्यायमूर्तींचं नाव आहे आणि त्यांच्या त्या आदेशामुळे कुठेतरी न्यायपालिकेमध्ये अजूनही सच्चाईची थोडी का होईना दुगदुगी असल्याचं सुद्धा जाणवलं. अर्थात दोन जुन्या केसेसमध्ये sanjiv bhatt यांना शिक्षा सुनावण्यात आलेली असल्याने अगोदरच या ताज्या निकालामुळे ते काही ब जेलच्या बाहेर आता येऊ शकणार नाही आहेत लगेचच, परंतु तरीसुद्धा या निकालाचं महत्त्व त्यामुळे अजिबातच कमी होत नाही. ज्या आधीच्या दोन प्रकरणांमध्ये खालच्या कोर्टांनी त्यांना शिक्षा सुनावल्यात त्याविरोधात वरच्या कोर्टांमध्ये त्यांनी त्यांच्या पत्नीनं केलेलं अपील प्रलंबीमध्ये प्रलंबित आहे. ते कधी सुनावणीला येईल त्याबाबत कोणीही काहीही सांगू शकत नाही अशी परिस्थिती आहे. एक प्रामाणिक I P S अधिकारी चौकशी समितीसमोर खरं बोलला आणि त्याची शिक्षा आता मागची काही वर्ष तो भोगतोय. ही आपल्या लोकशाहीची सगळी अवस्था आहे देशातली. त्यांच्यासाठी लढणाऱ्या त्यांच्या बायकोवरती हल्ला झाला, तिला मारण्याचे प्रयत्न झाले, त्यांचं पूर्वापार असलेलं राहतं घर पाडण्यात आलं, संपूर्ण कुटुंबाला प्रचंड टॉर्चर करण्यात आलं, परंतु ते खचलेले नाहीत, लढतायत. एका सच्चा, प्रामाणिक आणि निडर अधिकाऱ्याचे ते कुटुंबीय आहेत सगळे. काही दिवसांपूर्वीच अगदी आता मागच्या आठवड्यात sanjiv bhatt यांच्या पत्नी shweta bhatt यांनी एका ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं, ते माझ्या पाहण्यात आलं नुकतंच, तुम्ही सुद्धा ऐका हे पहा.
पर को उनको अरेस्ट करके ले गए, कोई रीजन नहीं, कोई नहीं, क्वेश्चनिंग के लिए, किस चीज के लिए? एक तीस साल पुराने केस के लिए। आज तक मैं बेल के लिए घूम रही हूं, sessions court, high court, supreme court, bail नहीं मिल रहा। एक अफसर जिसने पूरी ऑनेस्टी से काम किया था, एकदम ईमानदारी से वो उन्होंने सब कुछ किया, मगर आज sanjiv bhatt और उसका परिवार लड़ रहे हैं। ये क्यों हुआ? थोड़ा पीछे चलते हैं। दो हज़ार दो गुजरात में बहुत गंदे दंगे हुए थे, हजारों लोग मारे गए, हजारों औरतों के रेप हुए, बच्चों को आग में जला दिया गया, काफी लोग बेघर हो गए, बहुत बुरा माहौल था, महीनों तक ये चला। My husband was chief of intelligence then in the Gujarat police. हम सब लोग वो तब चुप रहे, हम सब ने कुछ नहीं किया, आवाज नहीं उठाई। उसका आज ये नतीजा है। एक कम्युनिटी के लोगों को उस वक्त एक साइड कर दिया गया था और पूरा गुजरात शांति से देख रहा था, उनको कोई असर नहीं हुआ, वो वो लोगों की तकलीफ का असर नहीं हुआ। एक स्टेट पूरा एक साइड कर दिया गया है, उनकी हिम्मत बढ़ गई, पहले एक कम्युनिटी, अब एक पूरा स्टेट, और हम आज भी चुप हैं। वो लोग बहुत पावरफुल होते जा रहे हैं, नीडर होते जा रहे हैं, और हम खुद से प्रश्न कीजिएगा, जवाब अच्छा नहीं आएगा, और अगर अच्छा ना आए तो प्लीज कुछ कीजिएगा। दो हज़ार ग्यारह में एस I T constitute की गई गई नानावटी मेहता कमीशन फॉर्म किया गया। मेरे हस्बैंड उस वक्त इंटेलिजेंस ऑफिसर के बेस पे डिपोज करने गए उधर, और दो हज़ार दो में जो हुआ, जैसा हुआ, वो सच कहा। उन्होंने ये भी कहा कि नरेंद्र मोदी जी की सरकार इसमें किस तरह से आई, तो बाय डिजाइन और बाय फेलियर और व्हाटएवर, मगर किस तरह ये पूरा माहौल बना, किस तरह ये दंगे हुए, किस तरह इसको कंट्रोल नहीं कर पाए, किस तरह इतने बेगुनाह लोगों की हत्याएं हुई, जान गई। सुबह ग्यारह बजे उन्होंने डिपोज किया, शाम के पांच बजे से उनके सभी केसेस खोल दिए गए। हमारी सिक्योरिटी बिल्कुल घर से निकाल दी गई। मेरा आधा घर तोड़ दिया गया, जिसमें मैं तेईस साल से जी रही हूं, कहते हुए कि ये इलीगल है, पुरखों का घर है मगर फिर भी इलीगल है, तोड़ दिया गया। sanjiv bhatt को अरेस्ट कर दिया गया, उनको डिसमिस कर दिया गया, मुझे एक्सीडेंट करवाया करवाया। ये उनकी एक टिपिकल मॉडस ऑपरेंडी है। If you are with us then it's good, if you are not with us you are against us, that's it. ये वही केसेस हैं जिसमें सी I D crime ने पूरा क्लीन चिट दे दिया था। ये वही केसेस हैं जो सुप्रीम कोर्ट ने स्टे कर दिए थे, जिसमें कुछ भी नहीं था। पहली जो चीजें की ऑनेस्टी, इंटीग्रिटी, ड्यूटी, चापलूसी नहीं करना, ये सब क्वालिफिकेशंस गिने जाते थे to be a good officer. आजकल शायद ऐसा नहीं है। अगर मेरे हस्बैंड ने उस वक्त कह दिया होता कि मैं भूल गया, याद नहीं क्या हुआ दो हज़ार दो में, तो हम शायद आज वेनिस में वैकेशन करते होंगे।
पुलिस ऑफिसर, मेरे हस्बैंड कहते हैं कि is the first line of defence. कभी भी कोई भी जगह तकलीफ होती है तो पहले टच में ऑफिसर आते हैं, पुलिस वाले आते हैं। अगर वो अपनी ड्यूटी सही तरीके से नहीं करेंगे तो ये देश कैसे चलेगा? हर एक society they make their officers. आप सबका दोष है इसमें, हम सबका दोष है इसमें। हम सब चुप बैठते हैं, जब एक ऑफिसर के साथ कुछ होता है हम कुछ करते नहीं हैं, तो दूसरे अफसर भी यही देखते हैं कि हाँ चलो देखो, कुछ बोलना नहीं है, चुपचाप रहना है, चापलूसी करनी है, वरना हमें प्रॉब्लम हो जाएगी। तो एग्जैक्टली दूसरे ऑफिसर्स ऐसे बन जाते हैं, सोसाइटी बनाती है उनको ऐसे। अगर एक अफसर खड़ा रहता है, बहादुरी से कुछ डिसीजन लेता है और कुछ काम करने की ठानता है और पूरी सोसाइटी साथ हो जाती है, तो वो ऐसा एग्जाम्पल होता है कि नहीं, हम कुछ कहेंगे तो हमारे साथ भी ये लोग खड़े रहेंगे, तो हमें ऐसा बनना है, तो हम शायद अच्छे अफसर बना पाए। sanjiv bhatt सबकी आवाज थे, बड़ी बुलंद आवाज है आज भी। वो बेखौफ लिखते हैं, बेखौफ बोलते थे। आज अगर वो थोड़े वक्त के लिए हमारे बीच में नहीं है तो हमें उनकी आवाज बनना है। Greed and fear, punishment and reward, ये चीजों पे ये सरकार चलती है। जैसे कुछ भी उनके पसंद का नहीं हुआ, फटाक से पनिशमेंट। अगर किसी ने भी गलत तरीके से उनका फेवर में किया तो तुरंत रिवॉर्ड। ये बहुत डेंजरस चीजें होती है। ये सुनने में जितनी सिंपल लगती है उतनी होती नहीं। इससे पूरा देश हिल गया है, हमारी पूरी संस्थाएं हिल गई है, फिर चाहे वो जुडिशरी हो, पुलिस डिपार्टमेंट हो, administrative department, election commission, C B I, जो भी हो, सभी ये बेस पे आजकल नाचने लगे हैं, which is very dangerous. We have to stop it. ये गवर्नमेंट को कोई क्वेश्चन करे वो पसंद नहीं, और ये आंसरेबल तो है ही नहीं। तो हमें ऐसा माहौल करना है जहां हम बेखौफ होकर उनको क्वेश्चंस कर सके कि ऐसा क्यों और ऐसा क्यों नहीं। आज हम लोग सब डर में जी रहे हैं। इसको फोन करे तो डरते, हमारे फोन टैप हो रहे होंगे, ये खाना चाहिए, ये नहीं खाना चाहिए, ये पहनना चाहिए, इसको मिलना चाहिए, इसको नहीं मिलना चाहिए। अफसोस डर रहे हैं कि भाई रेड करे तो प्रॉब्लम, रेड ना करे तो प्रॉब्लम, राइट्स करवाएं तो प्रॉब्लम, राइट्स रोके तो प्रॉब्लम, गिरफ्तार करे तो problem. Total state of confusion. किसी को पता नहीं है एग्जैक्टली कि चापलूसी के सिवा और क्या करे तो हम ठीक तरह से अपना गुजारा कर सके। इसको जैसे भी हो सके थोड़ा सही करना है।
ऐकलत? एका प्रामाणिक अधिकाऱ्याच्या पत्नीचं हे मनोगत होतं. आपली लोकशाही ज्या खांबांवरती उभी आहे, ज्या स्तंभांवरती उभी आहे, ते सगळे स्तंभ सडलेत, किडलेत. त्यांच्या जीवावरती आपली लोकशाही आता यापुढे वाचू शकणार नाही. त्यासाठी आपल्यालाच आता पुढाकार घ्यावा लागेल आणि तो कसा, त्याबाबत सतत बोलत राहू, आपण चर्चा करत राहू. तूर्त आज थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, तीन लाखांच्या सबस्क्रायबर संख्येच्या बघा किती आपण जवळ पोचलेलो आहोत, आकडा पहा तुम्ही.
तुम्ही सगळ्यांनी जर मनावर घेतलं तर नवीन वर्षामध्ये प्रवेश करण्याच्या आधी आपण तो तीन लाखाचा एक चांगला समाधानकारक टप्पा नक्कीच पार करू. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अजून आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.